तर शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आत्ता मी शरद किंगच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि शरद किंगच्या प्लॉटमध्ये मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितले की आपण आता ह्याला डोस भरणार आहे, कारण एक वर्ष पूर्ण झालेलं आहे बागेला. आणि आता एक वर्ष पूर्ण होत असताना त्याला डोस तुम्ही बघू शकता की पूर्ण त्या ठिकाणी बाग जी फनपाई म्हणतो आपण ती फनपाई केलेली आहे. आणि जो बेड होता आपला इथपर्यंत जो बेड होता तर तो बेड त्या ठिकाणी तोडलेला आहे. आता हा बेड तोडल्यानंतर जी इथं जी आपली सगळी मुळं आली होती तर खोडाच्या बरोबर त्या सुमकास आपण त्या ठिकाणी शेणखत भरलेला आहे. आता ह्या शेणखत भरलेला असताना दोन्ही साईडला तुम्ही बघू शकताय, ह्या साईडला आणि त्या साईडला त्या ठिकाणी शेणखत भरलेलं आहे. आता हे शेणखत भरलेलं असताना आपण त्याच्यामध्ये आता बेसल डोस कोणता टाकावा किंवा त्याच्यावरती जो रासायनिक डोस असतो तर तो कोणता टाकावा, तर बघायला गेलं तर दहा सव्वीस सव्वीस हे कशासाठी घेतं तर जे एन पी के आहे म्हणजे नत्रस्फुरद पालासाठी आपण दहा सव्वीस सव्वीस घेतोय. त्याच्यानंतर न येतं ती म्हणजे मायक्रोरायझा असेल किंवा सीवीड असेल दाणेदार स्वरूपातलं किंवा कोण ह्युमिक ॲसिड वापरत असेल तर ते ह्युमिक ॲसिड हे त्या ठिकाणी टाकणं गरजेचं असतं. किंवा जे सिंगल सुपर फॉस्फेट असतात, हे सिंगल सुपर फॉस्फेट का टाकायचं तर पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये जर सतत जर पाऊस चालू राहिला तर त्या ठिकाणी बाग आपली वापशावर राहत नसते किंवा त्याला वापसा कंडिशन आपण म्हणतो तर ती राहत नसते. त्याच्यामुळं सिंगल सुपर फॉस्फेट जर टाकला तर त्या ठिकाणी जी जमीन आपली असते तर ती वापशावरती येत असते. त्याच्यामुळं दहा सव्वीस सव्वीस असेल, सिंगल सुपर फॉस्फेट असेल, मायक्रोरायझा असेल, त्याच्यानंतर तुमचं सीवीड असेल आणि ह्युमिक ॲसिड असेल, यांचं जर मिश्रण करून जर तुम्ही बेसल डोस दिला तर त्या ठिकाणी तुम्हाला उत्तम रिझल्ट मिळतात. मुळांची वाढ असेल तर ती चांगली त्या सीवीडमुळे होत असते. त्याच्यानंतर मायक्रोरायझा असेल तर ते त्या ठिकाणी जमिनीमध्ये जाऊन मुळांच्या वाढीसाठी किंवा झाडाच्या विकासासाठी किंवा वाढीसाठी त्या ठिकाणी त्याचं योगदान देत असतात. त्याच्यामुळे दहा सव्वीस सव्वीस असेल तर ती एन पी के सरळ मात्रेमध्ये म्हणजे जे अन्न मेन अन्न घटक आहेत तर ते त्या ठिकाणी देत असतात. आणि सिंगल सुपर फॉस्फेट हे मोकळी जमीन ठेवण्यासाठी किंवा वापसा कंडिशन राहण्यासाठी आपल्याला मदत करत असतं. तर हे झालं बे डोस संदर्भात. आता हा डोस आपण भरतोय आणि हा डोस भरल्यानंतर आपण आता सध्या काय झालंय तर पावसाळ्यामुळे थोडं शेणखत ओलं होतं, त्याच्यामुळे इथं बघू शकता की तुम्ही थोडं थोडं ओलं दिसत होतं. मग आपण काय केलंय तर एक तीन ते चार दिवस असं शेणखत टाकणार आहे आणि एक चांगलं सुकल्यानंतर त्या ठिकाणी आपण त्याच्यावरती आता डोस भरणार आहे. आता हा डोस भरून झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी बेड सोडणार आहे. बेड रायझरच्या साह्यानं बेड मारल्यानंतर जे आता तुम्हाला जो छोटा बेड दिसतोय हा, तर हा बेड त्या ठिकाणी वाढून मोठा होणार. पहिला सुद्धा एवढा बेड होता पण आपण तो जे फनपाय आहे तर ह्या ज्या साह्यानं आपण त्या ठिकाणी बेड तोडलेला आहे आणि आता पूर्ण सफाई करून त्या ठिकाणी आता पुन्हा एकदा बेड रायझरने बेड चढवणार आहे. आणि हे बेड रायझरने बेड चढवल्यानंतर दोन्ही साईडला दोन लॅटरल आपल्या राहणार आहेत. आता याच्यानंतर एक शेतकऱ्यांची कमेंट अशी होती की बाग आपण केली किंवा बागेमध्ये तणांचं नियंत्रण कसं केलं पाहिजे. तर एक लक्षात घ्या, लहान बागा असतील तर सुरुवातीला एक सहा सात महिने खुरापणी करा किंवा कोळप्याच्या साह्यानं असेल तर ते गवत काढा. एकदा का आपली झाडं थोडी मोठी झाली किंवा जे पाला जो खालचा असतो, एकदा पाला जर तुमचा एक फुटाच्या वरती जर गेला पूर्ण पाणी आणि जर खोडं फक्त खाली जर राहिली तर आपण त्या ठिकाणी कॅप घालून त्याला पॅराकॉट असेल तुमचं किंवा ग्लुकोसिनेट अमोनियम असेल तर ह्या दोन तणनाशकाची फवारणी करू शकतोय. मग पॅराकॉट कधी वापरू शकतोय तर जेव्हा पाना आपलं जेव्हा तण असतं तर ते जेव्हा तीन ते चार पानावरती असतं तर तेव्हा जर आपण पॅराकॉटची फवारणी केली तर तुम्हाला त्याचा सहा तासा म्हणजे म्हणजे कमीत कमी चोवीस तासामध्ये तुम्हाला पूर्ण त्या ठिकाणी प्लॉट गवत ते प्लॉट मिळतं असेल तर ते तुम्हाला जळेल दिसून येतं. फक्त त्याला जे तण आहे तर ते लहान लागतं पॅराकॉटसाठी. जर तुमच्या जर प्लॉटमध्ये किंवा आपल्या डाळिंबामध्ये जर समजा किंवा पेरू असेल तुमचा किंवा कोणतीही फळबाग असेल त्याच्यामध्ये जर काँग्रेसचं प्रमाण जास्त असेल, काँग्रेस या गवताचं, तर त्याच्यामध्ये तुम्ही ग्लुकोसिनेट अमोनियम वापरू शकताय, म्हणजे शिप पॉवर नावाने येतं तर ते वापरू शकताय तुम्ही. तर हे वापरल्यानंतर तणांचा बंदोबस्त असेल किंवा तणांतर नियंत्रण त्या ठिकाणी चांगलं होत असतं. तुम्ही आताही बघू शकताय की जे बेडवरती थोडं थोडं तण दिसतंय तर त्या ठिकाणी आपण ते मारलेलं होते. ह्या बुडक्यात सुद्धा तुम्ही बघू शकताय की तण त्या ठिकाणी पॅराकॉटचा आपण स्प्रे घेतला होता आणि ते मारलं होतं. आता पॅराकॉटचं प्रमाण घ्यावं किती तर कमीत कमी जर छोटी बाग असेल तर शंभर मिलीनच घ्या शक्यतो. जर छोटं तण असेल तर, तण जर थोडं वाढलं असेल तर एकशे वीस मिली जर घेतलं तरी चालेल, पण दीडशे ग्रॅम दीडशे मिली वगैरे काही घेऊ नका. आणि फक्त पॅराकॉट असेल किंवा शिप पॉवर असेल या दोनच त्या ठिकाणी तणनाशकाचा वापर करा. जे ग्लायफोसेट येतं तर एक्केचाळीस टक्क्यातलं असू द्या तुमचं किंवा एकाहत्तर टक्क्यातलं असू द्या तर ते घेऊ नका. हे का घेऊ नका तर ते जे तणनाशक आहेत ग्लायफोसेट असेल तर हे ग्लायफोसेट काय करत असतं तर ट्रान्सलोकेशन आपण त्याला म्हणतो. म्हणजे काय करतं, तुम्ही जर समजा एखाद्या झाडावरती फवारलं किंवा एखाद्या तणावरती समजा फवारलं तर ते पानातून शोषून त्या ठिकाणी मुळापर्यंत जातं आणि मुळं सुद्धा त्याची मारत असतं. पण जे पॅराकॉट आहे तर ते काय करतं, सुरुवातीला फक्त तुमचं तण मारतं आणि तण जे असतं तर ते समजा लवासारखं जर तण असेल तर ते तुम्हाला दहा दिवसात पुन्हा फुटून येऊ शकतं किंवा आठ दिवसात पुन्हा फुटून येऊ शकतं. पण तुम्ही पुन्हा पंधरा दिवसांनी जर फवारणी घेतली तर ते कंट्रोल आपल्याला मिळतं. किंवा त्याचा आपल्या जी मेन बाग आहे समजा डाळिंब असेल तुमची किंवा पेरू असेल किंवा समजा डाळिंबासाठी आपण बोलतोय आता तर डाळिंबाच्या मुळ्यांवर कोणताही त्याचा अटॅक होत नाही किंवा कोणताही त्याला फरक पडत नाही. पण जर तुम्ही समजा जर ग्लायफोसेट जर वापरलं तर ग्लायफोसेट वापरल्यामुळे काय होतं तर ट्रान्सलोकेशन ते आहे ते पानांपासून मुळापर्यंत जातं आणि ते जर समजा आपल्या झाडावरती थोडंफार उडलं तर त्या ठिकाणी आपल्या मुळांवरती गाठी तयार करणे किंवा निमॅटोडसारखं प्रमाण येणे किंवा मुळ्या डॅमेज करणे असं त्या ठिकाणी प्रमाण होतं आणि आपलं झाड रोगाला बळी पडतं किंवा अशक्त झाल्यामुळे त्या ठिकाणी रोगाला बळी पडत असतं. त्याच्यामुळे ही एवढी काळजी घ्या तणनाशकाच्या बाबतीत. दुसरी गोष्ट म्हणजे एका शेतकऱ्यांची अशी कमेंट होती की सिंगल स्टेमवरची जी बाग आहे तर ती उंच वाढवली जाते किंवा ती फुटवली जात नाही किंवा सहा सहा फूट उंच असते डायरेक्ट काठीसोबत. तर तुम्ही आता इथं बघू शकताय की ही काठी आपण लावली होती. ही काठी कधी लावली होती, जेव्हा सुरुवातीला छोटी झाडं होती तेव्हा लावली होती. नंतर आपण याच्या छाटण्या याच्यासाठी केल्या की जेव्हा आपण छाटणी करतो तेव्हा आपण जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असते किंवा जी वाढणारी गोड ग्रोथ असते तर ती आपण थांबवतो. ही ग्रोथ थांबवल्यामुळं काय होतं तर जेव्हा झाड आपलं अन्नद्रव्य घेत असतं किंवा जे अन्नघटक घेत असतं ते घेतल्यानंतर ना आपण तिची वाढ जेव्हा स्टॉप करतो, स्टॉपिंग करून किंवा छाटणीच्या माध्यमातून जेव्हा स्टॉप करतो तर ते सगळं झालेलं अन्नद्रव्य किंवा जे झालेलं स्टोरेज आहे तर ते त्या ठिकाणी खोडाला मिळत असतं आणि खोडाचा आकार वाढत असतो. एकदा का खोड तुमचं सशक्त झालं, तुम्ही आता इथं बघू शकता की खोड वगैरे, तर हे खोड आता सशक्त झालेलं आहे. ही ही सुरुवातीला क ककाचा आपण बांबू त्या ठिकाणी लावला होता, कधी झाड छोटं होतं, पण आता हे झाड सशक्त झालं, ह्याला तुम्हाला कशाचीही गरज त्या ठिकाणी लागणार नाही. आणि झाडाचा तुम्ही आकार बघितला तर आकार पूर्णपणे डेरेदार तुम्हाला झालेला दिसतोय. आणि याचा फायदा आपल्याला पुढं भविष्यात असा होतो की जेव्हा आपण फळं धरतो तर तेव्हा ती पूर्ण त्या ठिकाणी झाडामध्ये किंवा पाल्यामध्ये फळं असतात. म्हणजे पाल्यामध्ये फळं गेल्यामध्ये दुसरा तोटा असा होत नाही की जेव्हा सनलाईट पडते म्हणजे सनलाईटचं डाग पडत नाहीत किंवा पाल्यामधल्या फळाला असं ग्लेजिंग असेल तर ती ग्लेजिंग चांगली त्या ठिकाणी येण्यास मदत होत असते. तर पूर्ण गोल झाडाला फळं लागत असतात. आता त्याच्यामध्ये सिंगल स्टेममध्ये काही सहा फूट वाढवली जातात आणि सर्व त्या ठिकाणी नेऊन नंतर स्टॉपिंग केली जाते. तर आपण सुरुवातीपासून याला जेव्हा झाडं आपली जेव्हा त्या ठिकाणी पाच महिन्याची होती तेव्हा आपण एकदा छाटणी घेतलेली होती, नऊ महिन्याची असताना एकदा छाटणी घेतलेली आणि आत्ता एकदा मागच्या एका महिन्यापूर्वी एक छाटणी घेतली होती. ही छाटणी अशासाठी घेतली होती की झाडांची उंची बरीच झाली होती माझ्या हाईटच्या वर, म्हणजे सहा फुटाच्या दरम्यान किंवा साडेपाच सहा सहा पाच ते सहा फुटाच्या दरम्यान त्या ठिकाणी उंची झालेली होती. पण वाऱ्यामुळे झाडं पडतील आपली किंवा अजून आपल्याला खोडं सशक्त करायची होती, खोडं स्ट्रॉंग करायची होती, त्याच्यामुळे आपण वरचा शेंडा त्याचा थांबवून स्टॉपिंग करून त्या ठिकाणी झाड फुटलेलं तुम्हाला दिसू शकतं की चांगलं त्या ठिकाणी फुटलेलं आहे. तुम्ही एखाद्या मागच्या व्हिडिओत जाऊन बघितलं तर झाडांची उंची वगैरे तुम्हाला चांगली दिसून येईल, कारण याच्या आधी आपण शरद किंगवरती व्हिडिओ बनवला आहे किंवा सिंगल स्टेम डाळिंब कशी दिसते किंवा जेव्हा भारा आपण धरतो तर तेव्हा त्याची निगा कशी राखली पाहिजे तर त्याच्यावरती सुद्धा आपण त्या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे प्रश्न झाले. याच्यानंतर ना एक दुसरा प्रश्न असा होता की बेडवरतीच लावावे का, तर आता ते मी खूप वेळा सांगितले की बेडवरतीच लागण का असावी किंवा त्याचे फायदे काय आहेत किंवा न लावण्याचे तोटे काय आहेत, ते मागच्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा सांगितलेलं आहे की बाबा त्याचे फायदे काय आणि तोटे काय. तर दुसरी गोष्ट याच्यामध्ये काय येते तर पाणी व्यवस्थापन किंवा खत व्यवस्थापन. आता खत व्यवस्थापन मी तुम्हाला बेसल डोसचा तर एक नॉर्मल खत सांगितलं, खत व्यवस्थापन सांगितलं एक सुरुवातीच्या जेव्हा आपण भार धरत नाही तेव्हा फक्त झाडाच्या वाढीसाठी लागणार. त्याच्यानंतरनं जे पाणी व्यवस्थापन आहे तर आता हे पाणी व्यवस्थापन बघायला गेलं तर प्रत्येक एरियानुसार किंवा प्रत्येक रिजननुसार त्या ठिकाणी बदलत असतं किंवा मातीच्या प्रकारानुसार बदलत असतं. आता ह्या वरच्या साईडला जर तुम्ही गेला तर थोड्या मारान जमिनी आहेत, तर मारान जमिनीमध्ये जर तुम्ही जे ऑनलाईन ड्रिपर असतो किंवा एका झाडाला एक ड्रिपर न ठेवता जर तुम्ही इनलाईन जर लाईन केली तर त्या ठिकाणी चांगलं होतं. कशासाठी होतं तर बऱ्यापैकी बेड पूर्ण ओला होतो. ज्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी असते तर त्याच्यामुळे बेड जर चांगला ओला झाला तर झाडालाही चांगलं पाणी मिळत असतं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा ऊन पडतं तर तेव्हा उन्हाळ्यामध्ये ज बेड जास्त तापत नाही. पण हे हेच जर तुम्ही याच्या उलट जर तुम्ही बघायला गेला कशामध्ये, काळ्या मातीमध्ये, तर काळ्या मातीमध्ये जर तुम्ही इनलाईन टाकली तर तिथं पाणी जास्त होऊन त्या ठिकाणी बुरशी वाढण्याचे किंवा मररोग वाढण्याचं त्या ठिकाणी प्रमाण तुम्हाला दिसून येऊ शकतं. का तर काळ्या मातीची जी पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते तर ती जास्त असते. तुम्ही जर समजा एक चार चार लिटरचे जर ड्रिपर असले, समजा दोन एका झाडाला जर दोन ड्रिपर असले, उजव्या बाजूला एक आणि डाव्या बाजूला एक, तर त्या ठिकाणी एक तास जर मोटर चालली तर तुमचं त्या ठिकाणी आठ लिटर पाणी पडणार आहे. काळ्या जमिनीसाठी ते भरपूर पाणी झालं. पण तेच जर तुम्ही मुरमाड जमिनीत आला किंवा मध्यम स्वरूपाच्या जमिनीत आला तर तुम्हाला ते आठ लिटरनं काही फरक पडणार नाही, कारण ऊन पडल्या पडल्या ते सुकून जाणार आहे किंवा त्याचं पाण्याचं जे लिचिंग आपण म्हणतो किंवा खाली पाझरणे म्हणतो तर ते पाझर त्या ठिकाणी होऊन आपल्या झाडाला मिळणार नाही. त्याच्यामुळं इनलाईन जर असेल तर त्या ठिकाणी चांगलं खडकाळ जमीन असेल किंवा मध्यम जमीन असेल तर ते होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की लागवड करून जर ड्रीप केली तर चालेल का, तर तसंही चूक करू नका. का तर जेव्हा आपण झाड लावतो तर झाड लावल्या लावल्या जेव्हा आपण ट्रेमधून झाड काढत असतो किंवा जेव्हा पिशवीमधून झाड काढत असतो तर त्याला त्याचा जो आधार असतो बाहेरचा तो तो आधार गेलेला असतो. आणि जेव्हा आपण खड्ड्यामध्ये ठेवून जेव्हा त्याचं आपण त्याला काय म्हणू, चार्ज डोनेशन म्हणू आपण, तर ते जेव्हा मातीचं त्याचं चार्ज डोनेशन करतं किंवा जे ज्या मुळे आहेत ते जेव्हा मातीमध्ये शिरायला लागतात तर त्याला पाण्याची गरज असते. त्याच्यामुळं बेड ओला असला पाहिजे थोडं लावत असताना, किंवा जर कोरडे ह्याला जरी लावलं तुम्ही तरी चालू शकते, पण लावल्यानंतर लगेच जर पाणी सोडलं एक तास दीड तासामध्ये तर त्या ठिकाणी त्याचं चार्ज डोनेशन सोपं होऊन जातं किंवा लगेच झाडं चिकटण्याची शक्यता असते किंवा झाडं कोणतीही तुमची मरत नाही. दुसरी गोष्ट काय करावी, जेव्हा आपण आता पावसाळा चालू आहे किंवा सीझन चालू असल्यामुळे बरेच या लागवडी चालू आहेत, जेव्हा आपण झाडं लावतोय तर झाडं लावत असताना तुम्ही जर दाणेदार कीटकनाशक जर सुरुवातीला वापरलं तर चांगलंच आहे किंवा बेस्टच आहे. पण समजा जर आता लागण झाली किंवा दाणेदार कीटकनाशक जर वापरलं नाही तर याच्यामध्ये करावं काय, तर एखादं कीटकनाशक, एखादं बुरशीनाशक आणि जे ह्युमिक ॲसिडसारखं असेल किंवा सीवीडसारखं असेल तर याची जर तुम्ही आळवण्या जर केल्या, किती आळवण्या कराव्या त्याच्या, कमीत कमी तीन ते चार, म्हणजे प्रत्येक आठवड्याला एक, असं जर महिनाभर तुम्ही एक आठवड्याचा प्रत्येक आठवड्याचा जर एक दिवस झाला, समजा आज रविवार तर रविवार समजा हा रविवार एक दोन तीन चार असे चार रविवार जर कंटिन्यू तुम्ही जर आळवण्या दिल्या, कशाच्या ह्युमिक ॲसिड असेल, सीवीड असेल, मायक्रोन्युट्रिएंट असेल, एखादा फर्टिलायझर असेल, मग त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस असेल, तेरा चाळीस तेरा असेल आणि पंधरा दिवसातून एकदा असं जर तुम्ही कीटकनाशक बुरशीनाशक एका महिन्यापर्यंत जर दिलं तर आपली झाडं त्या ठिकाणी मरत नाहीत किंवा झाडाचं सुरुवातीला त्याला जास्त अन्नद्रव्य मातीतून घेता येत नाही. तुम्ही जर रेडी फीड जर त्याला दिलं किंवा आयतं जर तुम्ही डायरेक्ट त्याला पंपाच्या साह्यानं जर आळवणी करून त्याच्या बुडक्यामध्ये ओतलं तर त्याला ते आयतं होतं किंवा तयार करायला लागत नाही, डायरेक्ट त्याला त्या ठिकाणी मिळत असतं, मुळांची संख्या वाढत असते. किंवा एखादी हुमणीसारखं असेल किंवा वाळवीसारखं असेल किंवा लाल मुंगी असेल तर एखादं कीटकनाशक गेल्यामुळे ते जी कीटकांचा प्रादुर्भाव आहे तो होत नाही. दुसरी गोष्ट काय असते तर एखादी जमिनीमध्ये बुरशी राहिलेली असते किंवा झाडासोबत समजा जास्त पाणी झाल्यामुळे तिथं बुरशी तयार व्हायला चालू झालेली असते तर ती त्या ठिकाणी बुरशी भरून जात असते. आता फर्टिलायझर का द्यावं, समजा एकोणीस एकोणीस असेल किंवा तेरा चाळीस तेरा असेल तर याच्यामध्ये एन पी के या तिन्हीच्या मात्रा आहेत आणि याला आपण स्टार्टर ग्रेड म्हणत असतो किंवा सुरुवातीच्या काळामध्ये देण्याच्या ग्रेड म्हणत असतो. तर ह्या दिल्यामुळं काय होतं, तर झाडाला त्या ठिकाणी वाढीला चालना मिळत असते किंवा त्याला नत्रस पुरत पालाच मिळाल्यामुळे झाड वाढत असतं. मायक्रोन्यूट्रिएंट का द्यावं, तर एखाद्या समजा आपली जमीन असेल, समजा कुणाची जमीन काय त्याच्यामध्ये डिफिशियन्सी आहे किंवा कशाची कमतरता आहे ते आपण सांगू शकत नाही जमीन बघून. समजा एखाद्यामध्ये झिंक कमी असेल, एखाद्यामध्ये फेरस कमी असेल, कुणाच्या ह्याच्यामध्ये मॉलिब्डेनम कमी असेल, तर ती मायक्रोन्यूट्रिएंट तुम्ही चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट जर दिलं प्रत्येक आळवणीला किंवा एकाड एक आळवणीला महिन्यापर्यंत म्हणजे महिन्यात दोन वेळा जर दिलं पहिल्या महिन्यामध्ये तर त्या ठिकाणी त्याची डिफिशियन्सी भरून निघते आणि झाड त्या ठिकाणी रोगाला बळी पडत नाही किंवा त्याच्यामध्ये डिफिशियन्सी त्याची येत नाही. तर हे करावं. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं ह्युमिक ॲसिड. ह्युमिक ॲसिड का द्यावं, तर मुळांची संख्या त्या ठिकाणी वाढत असते, सीवीड असेल तुमचं, तर असे जर तुम्ही केलं तर त्या ठिकाणी झाडं मरत नाहीत किंवा जे सांधण्यासाठी झाडं लागतात किंवा गॅप फिलिंग आपल्याला करायला लागतं तर ते करायला लागत नाही. तर अशा काळज्या छोट्या छोट्या गोष्टीचे जर काळजी घेतली तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा भविष्यात फायदा होईल किंवा तुटाही त्या ठिकाणी होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जर सिंगल स्टेम जर तुम्ही सुरुवातीपासून करताय तर सुरुवातीपासून त्याला जे त्याचं मेन आहे किंवा जे मदर स्टेम असतं त्याला जे गुटीसोबत आलेलं असेल किंवा तुमच्या टिश्यू कल्चरसोबत आलेलं असेल तर तेच कंटिन्यू ग्रो करा. किंवा येणारा छोटा छोटा आगार असेल तर ते पावसाचं वातावरण बघून किंवा ऊन पडल्यानंतर थोडासा हाताच्या साहाय्याने हलका काढून घेणे आणि सिंगल स्टेम आपल्याला त्या ठिकाणी तयार करणे. तुम्ही जर समजा मंडप जर करणार असाल आपल्या बागेसाठी तर मग तुम्ही पूर्ण डायरेक्ट त्याची हाईट जर डायरेक्ट सिंगल उचलून डायरेक्ट वरती आपण द्राक्षेसारखा सुद्धा आता करू शकतोय किंवा ते आपण करू शकतोय. किंवा जर आपल्याला मंडप नसेल तर तुम्ही ही सिस्टीम त्या ठिकाणी अवलंबू शकताय. किंवा सुरुवातीला जसं झाड वाढेल तसं त्याचं स्टॉपिंग करत करत त्याची त्या ठिकाणी खोडाची साईज वाढवणे आणि खोडाचा त्या ठिकाणी आकार वाढवून स्वतः झाड जसं स्वतः म्हणजे स्वतः स्वतः त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे असं त्या ठिकाणी केलं पाहिजे. तुम्हाला हेच झाड जर मोठं झाल्यावर कसं दिसतं तर हे जर बघायचं असेल तर मागे एक व्हिडिओ आहे, तुम्ही एक खोड पद्धत आणि बहुखोड पद्धत हा व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला बऱ्यापैकी क्लिअर त्याच्यामधून सगळ्या गोष्टी होऊन जातील. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा एवढाच मुद्दा होता की खत व्यवस्थापन असेल किंवा तण व्यवस्थापन असेल, कारण तणांच्या बाबतीत जर बघायला गेलं तर मजुरांची आजकाल बघायला गेलं तर त्या ठिकाणी जे चार्जेस आहेत किंवा त्यांचं मजुरी वाढलेली आहे आणि मजुरी वाढल्यामुळं आपल्यालाही सुद्धा परवडत नाही. किंवा लव्हासारखं जर एखाद्याच्या म्हणजे बऱ्यापैकी बागांमध्ये लव्हा येतो का येतो तर कंटिन्युअसली ओलावा राहिल्यामुळे त्या ठिकाणी लव्हा येत असतोय किंवा बऱ्यापैकी आता सगळ्याच भागात लव्हायाचं प्रमाण जास्त झालं आहे आणि ते मरणं कठीण आहे किंवा ते शॅम्पराच्या माध्यमातून मरू शकते किंवा मिरा एकाहत्तर असेल किंवा ग्लायफोसेट असेल तर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मरू शकते, पण ते आपल्याला वापरण्यास हानिकारक आहे आपल्या बागाला. त्याच्यामुळे आपण पॅराकॉट किंवा ग्लुकोसिनेट अमोनियम हे दोन घटक किंवा हे दोन कीटकनाशक तुम्ही वापरू शकताय चांगल्या तण नियंत्रणासाठी. काँग्रेस जर असेल तर ग्लुकोसिनेट अमोनियम असेल किंवा काँग्रेस नसेल तर पॅराकॉट त्या ठिकाणी वापरून चांगलं तण नियंत्रण त्या ठिकाणी होऊ शकते आणि मजुरांचा खर्च कमी होऊ शकतो. त्याच्यानंतर सांगण्याचा दुसरा मुद्दा होता खत व्यवस्थापन, तेही मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं. आणि जे शेतकऱ्यांचे कमेंटमध्ये विचारलेले प्रश्न होते तर ते त्याच्यावरती थोडं बोललो, कारण प्रत्येकाला असं बोलणं शक्य नाही, त्याच्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातूनच बोलतोय. किंवा तुमचे काही प्रश्न असतील ते तुम्ही त्याच्यामध्ये टाका, त्याच्यावरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की चर्चा करू. किंवा तुम तुमचा काय प्रश्न असेल आणि आम्ही त्या ठिकाणी उत्तर देऊ, उत्तर देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. प्रश्न असतील तर तेही विचारा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, जसं आपल्या ग्रुपवरती त्या ठिकाणी शेअर करा, म्हणजे नवनवीन लोकांना याचे नवनवीन व्हिडिओबद्दल त्या ठिकाणी माहिती मिळत जातील.